बारा ऑगस्ट रोजी दुपारी चार वाजता अप्पर वर्धा धरणाचे तेरापैकी अकरा दरवाजे चाळीस सेंटीमीटरने उघडण्यात आले असून त्यामधून सहाशे त्र्याण्णव क्युसेक घनमीटर प्रतिसेकंद पाण्याचा विसर्ग नदीपात्रात सोडण्यात आला आहे. अमरावती जिल्ह्यात वरदान ठरणाऱ्या मोर्शीपासून अवघ्या आठ किमी अंतरावर असलेल्या अप्पर वर्धा धरणाच्या पाणलोट क्षेत्रात सुरू असलेल्या पावसाळ्यामुळे तसेच जलालखेडा येथून वाहत असलेल्या वर्धा नदीला मोठा महापूर आल्यामुळे अप्पर वर्धा धरणाच्या जलसाठ्यात मोठ्या प्रमाणात वाढ होत असून वर्धा नदीखालील भागातील नदी नाले इत्यादींचा विसर्ग नदीच्या पात्रामध्ये राहणार असल्यामुळे नदीच्या पाण्याच्या पातळीमध्ये आणखी वाढ होण्याची शक्यता बघता व अपेक्षित पर्जन्यमानाचा विचार करता जलाशय प्रजनन सूचीप्रमाणे बारा ऑगस्ट रोजी दुपारी चार वाजता अप्पर वर्धा धरणाचे तेरापैकी अकरा वक्रद वक्रद्वार चाळीस सेंटीमीटरने उघडण्यात येऊन त्यामधून सहाशे त्र्याण्णव घन सेंटीमीटर क्युसेके पाण्याचा विसर्ग नदीपात्रात सोडण्यात आला आहे. सध्या धरणात सातशे एकोणीस घनमीटर प्रतिसेकंद पाण्याचा येवा सुरू आहे. त्यामुळे वर्धा नदी काठावरच्या गावातील ग्रामस्थांना मुनादीद्वारे तसेच मासेमारांच्या सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. दिनांक बारा ऑगस्ट रोजी श्रावण महिन्याचा दुसरा सोमवार असून विविध जिल्ह्यातील पर्यटक अप्पर वर्धा धरणाच्या पाण्याचे तुषार अंगावर झेलण्यासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी करतात. अप्पर वर्धा धरणाची जलपातळी जुलै अखेरपर्यंत चौऱ्याहत्तर टक्केच्या खाली होती. बारा ऑगस्ट रोजी पाण्याच्या साठ्याची टक्केवारी छेचाळीस पॉईंट एकोणीस टक्के एवढी झाल्याने अप्पर वर्धा धरणाची गेट उघडण्याची वेळ आली आहे. अप्पर वर्धा धरणाच्या निर्धारित पाण्याची पातळी तीनशे बेचाळीस पॉईंट पन्नास मिलीमीटर एवढी ठेवण्यात आली असून सध्या ही पातळी तीनशे एक्केचाळीस पॉईंट एकसष्ट मिलीमीटर झाली आहे. त्यामुळे जवळपास शहाऐंशी पॉईंट एकोणीस टक्के धरण भरले आहे. अप्पर वर्धा धरणाचे पाणलोट क्षेत्र पाऊस कोसळला असल्यामुळे मध्य प्रदेशातून वाहत येणारी जामन नदी व मांडू नदी तुडुंब भरून वाहत असल्यामुळे धरणाचा जलसाठा प्रचंड वाढ झाली आहे. त्यामुळे ऑगस्ट महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात अप्पर वर्धा धरणाची अकरा दरवाजे उघडण्याची पाळी आली आहे. विशेष म्हणजे यावर्षी दिनांक पाच ऑगस्ट रोजी श्रावण महिन्याच्या पहिल्या सोमवारी अप्पर वर्धा धरणाची तीन वक्र दरवाजे उघडण्यात आली होती. पुन्हा बारा ऑगस्ट रोजी श्रावण महिन्याच्या दुसऱ्या सोमवारी तेरापैकी अकरा वक्र दरवाजे उघडण्यात आले आहे. Sanjay Garbawar, the sting operation news, Morshi.